विस्टीऑन कंपनीकडून दिव्यांगांना मोफत साहित्य वाटप. स्वातंत्र्यदिनी महाराष्ट्र राज्य अपंग कर्मचारी संघटना शाखा अहमदनगरचा अभिनव उपक्रम. विस्टीऑन कंपनीने जिल्ह्यातील बत्तीस बेरोजगार दिव्यांगांना क कृत्रिम अवयवाचे मोफत वाटप केले आहे. या साहित्याची रक्कम जवळपास वीस लाखाच्या वर असून अनेकांना कृत्रिम पाय देऊन त्यांचे जीवन सुसह्य केले आहे. त्यांना जगण्याची नवी उमेद दिली, असे गौरवोद्गार महाराष्ट्र राज्य अपंग कर्मचारी संघटनेचे जिल्हाध्यक्ष तथा शिक्षक बँकेचे माजी चेअरमन श्री साहेबराव अनाप यांनी काढले. यावेळी कंपनीचे व्यवस्थापक डॉक्टर सिद्धार्थ बांगर साहेब, प्रभू राऊत, अंजली जाधव, सुभिक्षा मॅडम, अनिकेत चव्हाण, महाराष्ट्र राज्य अपंग कर्मचारी संघटनेचे राज्य कोषाध्यक्ष श्री संतोष सरवदे, या कार्यक्रमाचे समन्वयक श्री राजीव शिंदे सर, विष्णू बोडखे, पोपट धामणे, श्रीकांत दळवी, राजेंद्र आवटी, बळीराम जाधव आदी अधिकारी उपस्थित होते. प्रास्ताविकात श्री संतोष सरवदे यांनी जिल्हा शाखेच्या पदाधिकाऱ्यांनी खूप परिश्रम घेऊन या शिबिराचे आयोजन केले आहे व याचा फायदा दिव्यांगांना झाला असे केले, याचे भाग्य आम्हाला लाभले. यामध्ये बत्तीस दिव्यांगांना पायाचे तर सात दिव्यांगांना कॅलिपरचे वाटप यावेळी करण्यात आले. यावेळी दिव्यांगांनी कृत्रिम पायाचे चालून प्रत्यक्ष अनुभव घेतला. यावेळी त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद हा समाधान देणारा होता. या कंपनीचे व्यवस्थापक श्री सिद्धार्थ बांगरसाहेब यांनी कंपनीला दिव्यांगाची सेवा करण्याची संधी या निमित्ताने मिळाली. कंपनीमार्फत अनेक दिवसापासून सी आर एस फंड हा दिव्यांगासाठी खर्च करण्यात येतो. आजपर्यंत कंपनीने अनेक कृत्रिम अवयव वाटपाचे कार्यक्रम आयोजित केले असून अनेक बेरोजगार दिव्यांगांना जगण्याची नवी उमेद मिळाली. कंपनीचे हे कार्य यापुढेही चालू राहील अशी ग्वाही त्यांनी यावेळी दिली. यावेळी कंपनीचे समन्वयक प्रभू राऊत, अंजली जाधव, अनिकेत चव्हाण यांनी आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाला लाभार्थी दिव्यांगासह त्यांचे नातेवाईक उपस्थित होते. यावेळी संघटनेच्या वतीने त्यांना चहा नाश्त्याची व्यवस्था करण्यात आली.